लोकसभेला महाविकास आघाडीतील मित्रपक्षांना जागा सोडल्या, विधानसभेला सोडणार नाही, ठाकरेंच्या शिवसेनेचे bhaskarjadhav यांनी हे विधान केलेलं आहे आणि जागा वाटपावरून आता महाविकास आघाडीत सुद्धा जोरदार रस्सीखेच सुरू आहे असंच म्हणावे लागेल. विदर्भातील अनेक मतदारसंघाचा bhaskarjadhav यांनी आढावा घेतलाय आणि नागपुरात 7 जागा आम्ही मागणार, रामटेक आणि अमरावतीतली जागा सोडणार नाही असं देखील bhaskarjadhav यांनी म्हटलेलं आहे.
लोकसभेमध्ये केवळ आम्ही रामटेकची आमची पारंपरिक जागा सोडली नाही, तर रामटेकची आम्ही निवडून आलेली जागा आमची सोडली, 5 वेळा आलेली.
5 वेळा.
कोल्हापूरची जागा सातत्यानं निवडून येणारी आम्ही आमची सोडली. आमची अमरावतीची जागा सुद्धा सातत्यानं निवडून येत होती, मागच्या वेळेला थोडी गडबड झाली, तीही जागा आम्ही सोडली. अशा अनेक जागा आम्ही सोडलेल्या आहेत आणि म्हणून त्याची नोंद ही महाराष्ट्रातल्या जनतेकडे आहे आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांच्याकडे सुद्धा याची नोंद आहे. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही, योग्य तो निर्णय होईल. रामटेकची जागा ही आमचीच निवडून आलेली आहे, ती आमच्याकडेच राहील. नागपूर शहरामध्ये 3 जागा मागणार आहे आणि नागपूर ग्रामीणमध्ये 4 जागा मागणार आहे. त्यात आत्ता मी शहराची बैठक घेतली. आम्ही पूर्व नागपूर, दक्षिण नागपूर आणि मध्य नागपूर या 3 जागा आम्ही मागणार आहोत. ग्रामीणची आता बैठक होईल, त्याच्यामध्ये ठरवलं जाईल. हिंगणाबाबत होईल, रामटेक बाबत होईल, काटोलच्या बाबतीत होईल, दुसरा तो कामटी बाबतीत, काटोलच्या बाबतीत नाही, परंतु कामटी बाबतीत, काटोलच्या बाबतीत नाही, कामटी बाबत होईल, उमरेड बाबत होईल, का नाही होऊ शकणार?
तर या सगळ्या संदर्भात आणखी बोलूयात. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, आपण बघतोय की आता जाधवांनी जो काही दावा केला विधानसभेसंदर्भात, संपूर्ण महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा धुसफूस व्हायची चिन्ह आहेत ही.
फक्त जाधव यांनीच नाही तर महाविकास आघाडीतल्या वेगवेगळ्या नेत्यांकडून, त्यासोबतच महायुतीतल्या वेगवेगळ्या नेत्यांकडून आपल्याला विधानसभेच्या अनुषंगानं जागा वाटपाच्या संदर्भानं कशा पद्धतीने रस्सीखेच हे बघायला मिळतंय. भुजबळांनी, महायुतीतल्या छगन भुजबळांनी 80 पेक्षा जास्त जागा लढवू अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यानंतर प्रफुल्ल पटेल यांनी देखील सांगितलं की जवळपास 90 जागा आम्हाला महायुतीत लढताना विधानसभेच्या दृष्टिकोनातून हव्या आहेत. त्यासोबत आपण जर महाविकास आघाडीचा विचार केला तर लोकसभेला बऱ्यापैकी जागा सोडल्या, मात्र विधानसभेला जागा सोडणार नाही असं ठाकरे गटाचे नेते म्हणताना पाहायला मिळत आहेत. इतकंच नाही तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून देखील राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी जी चाचपणी आहे ती करायला सुरुवात झालेली आहे. पुण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर पुणे शहरातल्या 8 पैकी 6 जागा लढायच्यात अशा पद्धतीचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं केलेला आहे. इतकंच नाही तर वेगवेगळ्या भागांमध्ये अशाच पद्धतीची परिस्थिती आहे. आपण महायुतीचा जर विचार केला तर राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटाकडून जागांबाबत दावा केला जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. शिंदेंचे नेते देखील या संदर्भानं बोलतायत. भाजपच्या कुठल्याही नेत्याकडून अजून जागा वाटपाच्या मुद्द्यावरून चर्चा झाली नाही, वक्तव्य समोर आलं नाही. पण अर्थातच भाजप हा महायुतीतला स्वाभाविकपणे मोठा भाऊ ठरतो आणि त्यामुळे त्यांचा क्लेम जो आहे जागा वाटपाचा तो जास्त असणार आहे.
जी.
तसाच जर विचार महायुतीच्या संदर्भानं करत असताना महाविकास आघाडीचा केला तर यामध्ये मात्र मोठी चुरस आहे. एकत्र ज्या पद्धतीनं निकाल मविआच्या सगळ्या बाजूनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लागल्याचं बघायला मिळतंय, तेव्हा नाना पटोलेंनी मोठा भाऊ म्हणून जो सूर आळवायचा प्रयत्न केला तिथपासून याची खरं म्हणजे सुरुवात होते आणि त्यानंतर मग ठाकरेंचे किंवा राष्ट्रवादीतल्या शरद पवारांचे जे सगळे नेते ते आता चाचपणी करायला आणि बोलायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बघावं लागणार आहे की विधानसभेच्या अनुषंगानं नेमकी जी गणित आहेत ती कशा पद्धतीने असतील. एक गोष्ट स्पष्ट आहे जी लोकसभेच्या निकालानंतर आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की विधानसभेला महायुतीतले सगळे घटक पक्ष एकत्र म्हणून ही निवडणूक लढवतील, महायुती एकत्रितपणे विधानसभेला सामोरे जातील. मात्र मविआच्या बाबतीत जी धुसफूस आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात बघायला मिळते, ज्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आहेत, काँग्रेसचे नाना पटोले असतील, या सगळ्या नेत्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यांवरून विधानसभेला नेमकी काय
जी. अगदी, आणि या वेगवेगळ्या वक्तव्यांमुळेच ज्ञानेश्वर हा सगळा वाद निर्माण होताना दिसतोय किंवा वादाची ही चिन्ह एकंदरीत दिसत आहेत. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.